नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील चोवीस जिल्ह्यांमध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड याचबरोबर विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्याबाबत पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत चोवीस जिल्ह्यातील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपये इतका अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. पीक विम्याची पंचवीस टक्के रक्कम मंजूर करण्यात आली आहे. यातील आजपर्यंत एक हजार नऊशे साठ कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. त्याचबरोबर सुमारे सहाशे चौतीस कोटी रुपयांचे वितरण सुरू आहे, अशी माहिती आज मीडियाला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, चोवीस जिल्ह्यांमध्ये स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून झालेल्या नुकसानीला अनुसरून संबंधित किंवा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर अधिसूचना काढण्यात आल्या आहेत. मात्र त्याविरोधात काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासन व विभागीय स्तरावर अपील केली होती. ती अपील फेटाळून लावण्यात आली आहे. काही विमा कंपन्यांनी राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केली आहे. या दरम्यान राज्य शासनाच्या वतीने हवामान तज्ज्ञ, कृषी विद्यापीठांमधील तज्ज्ञ व्यक्तींचे सहकार्य घेऊन एकवीस दिवसाच्या पावसाच्या खंडाच्या नियमाला अनुसरून तसेच विविध तांत्रिक व विचारदृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान कंपन्यांच्या समोर सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडले आहे. शेतकरी मित्रांनो, काही विमा कंपन्यांनी अपील अद्याप स्वीकारली नाही. त्यातील निकाल निघाल्यानंतर मंजूर पीक विम्याच्या रकमेत आणखी मोठी वाढ होणार आहे, असे धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी विमा रक्कम मिळाल्याची बाबी काही पत्रकारांनी उपस्थित केल्या. त्यावर ज्या शेतकऱ्यांना मिळणारी विमा रक्कम एक हजार रुपयांपेक्षा कमी असेल त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल व याबाबत कारवाई सुरू आहे, असे धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले आहे.